रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि जर जिल्ह्यातले प्रशासन जिल्हाधिकारी यांचे ऐकत नसेल तर कोकण आयुक्तांनी या रत्नागिरी जिल्ह्यातील प्रशासनाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सर्वसाधारणतः आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, लोकप्रतिनिधी यांच्या पत्रांना उत्तरे किती दिवसात दिली जावीत याकरता काही नियमावली सामान्य प्रशासन विभागाने ठरवून दिलेली आहे. आमदार खासदारांच्या पत्रांना उशीर झाला तर त्यांना मांडण्याकरता, हक्कभंग मांडण्याकरता त्यांना विधानसभा लोकसभेचा आधार आहे. पण अन्य लोकप्रतिनिधींना किती दिवसात त्यांच्या पत्राचं उत्तर मिळावं याकरता एक नियमावली सर्व अधिकाऱ्यांना ठरवून दिलेली आहे आणि ती त्यांची कार्यकर्तव्य म्हणून त्यांच्याकडे ती जबाबदारी पार पाडावी लागते आणि जे अधिकारी पाडणार नाहीत ते कार्य आणि कर्तव्यात कसूर करतात या पद्धतीचा मुद्दा सर्वांच्या समोर येत असतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी चार एप्रिलला पहिलं पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर मी एकोणतीस एप्रिलला स्मरणपत्र दिलं आणि माहितीचा अधिकार दिला. त्यानंतर मला रत्नागिरी जिल्ह्यातल्या विविध नियोजन विभागाची माहिती मिळाली. पाच मे पर्यंत मी पत्रव्यवहार करत असताना एकूण एकोणचाळीस पत्र लिहिली आणि विविध योजनांची माहिती माझ्या अभ्यासाकरता माहि मागितली. त्यापैकी नऊ विभागांची उत्तरं आली, पण तीस विभागांनी दीड महिना झाला तरी अद्यापही उत्तर दिलेलं नाही. एखाद्या लोकप्रतिनिधीचं पत्र पोचून दीड दीड महिना उत्तर न देणं इतका मोठा गडबडीचा मामला या सर्वांमध्ये आहे का, असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उपस्थित राहतो. आणि याकरता मी एकोणीस जून रोजी एकूण बावीस कार्यालयांमध्ये माहितीच्या अधिकारातनं सन दोन हजार चोवीस पंचवीसची माहिती मागतोय. म्हणजे जे आर्थिक वर्ष एकतीस मार्चला संपलंय, तीन चार महिन्यापूर्वी संपलंय, त्या आर्थिक वर्षातली माहिती मागण्याकरता माहिती अधिकार करावे लागत असतील तर खरं जिल्हाधिकाऱ्यांची ही पूर्णतः जबाबदारी आहे की प्रशासनाला योग्य अंकुश त्यांनी ठेवला पाहिजे. जर शासन इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करतं, ई ऑफिस निर्माण करतं, तर जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.